नमस्कार मित्रांनो, सर्वांना नवीन व्हिडिओमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. ही आमची आहे आवडती चुलबुली ताई, ही आहे आई. मी आलो आहे ताईकडे आईला घेण्यासाठी. आईला पप्पा सोडून गेले होते, तर मी आज आलो आईला घ्यायला. तर पिऊला ताईने काहीतरी गिफ्ट दिले आहे, तर ते सरप्राईज आहे.
ते सरप्राईज आहे, ते घरी गेल्यावर बघा.
तर आता पिऊला अच्छा आता ठीक आहे, इथून घरी गेल्यावरच तो सरप्राईज ओपन होणार आहे. तिथे तुम्हाला दिसेल पिऊला सरप्राईज काय दिले आत्तेने. तर मी आलोय आता आईला घ्यायला कल्याणला. हे बघा, आईचा चहा पिऊन झालाय, आता मी चहा पितोय. आमचा चहा पिला की आम्ही आता निघणार आहे घरी जायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.
बाय.
चला, आम्ही फायनली घराच्या बाहेर निघालो आता.
बरं झालं निघाले बाबा.
चला, ट्रॅफिक आहे सगळीकडनं, ट्रॅफिक लागली स्टेशन जायला. बघा ट्रॅफिक कशी आहे. तर फायनली पोहोचलोय आम्ही कल्याण स्टेशनला. बघा गर्दी किती. आता बघूया कितीची लोकल मिळते आम्हाला ठाण्याला जायला. नंबर लावलोय रिक्षासाठी. हे बघा इतकी दुर्दशा आहे आपल्या कल्याणची. चला तर फायनली आम्ही आता नेरूळ स्टेशनला पोहोचलेलो आहे. हे बघा मागे ट्रेन. तर आता बाईक पार्किंगला लावली आहे, पार्किंगमधून बाईक काढतो आणि निघालो आम्ही घरी. तर पिऊला सरप्राईज आहे, पिऊला माहिती नाही घरी आई येणार आहे म्हणून. पिऊचे रिॲक्शन बघूया आपण घरी गेल्यावर. चला घरी पोहोचलेलो आहे आता, पिऊची रिॲक्शन बघूया. पिऊला माहिती नाही आई आली म्हणून. आता पिऊची रिॲक्शन दाखवतो तुम्हाला. मी पोहोचलो आहे घरी आता बाईकने. तर आता दाखवतो पिऊची रिॲक्शन तुम्हाला. बघा आता पिऊ, तर बघा बाबू, बघा पिऊची रिॲक्शन बघा किती खुश झाली ती आईला बघून. ते बघा ते बघा का रे बा,
त्या आई आली.
ए दाबले झाले सर्व. ए बघा गावचा फराळ, शेव, कुरमुरेचा चिवडा, हे बघा घरचे पेरू. अजून काय काय पिऊसाठी,
साठी सरप्राईज आहे.
पिऊसाठी काय काय बघा गावचं सरप्राईज. पिऊला खूप आतुरता आहे काय काय आणलंय आईने बघायसाठी, है ना पिऊ?
साठी
लहानपणी आम्ही पण असं खोलून बघायचो. हे बघा, पिऊसाठी सरप्राईज आतून घेऊन दिले पिऊला. काय काय बघू, उघड जरा दाखव.
काय काय बघा बघा.
इथं भाऊला आहे, इथं भाऊला आणलंय.
Hey.
ठेव इथं खाली टाक, टाक खाली.
Papa.
वा, काय काय दाखव ना तिकडे, दाखव दाखव काय काय. हे बघा पिऊसाठी काय काय.
Hey.
छान आहे का पिऊ? अरे वा, हे बघा, हे पेन असं लिहायचं त्यांनी. हा बेल्ट दिलाय तुला असा. अरे लाव असा बेल्ट.
Wow. आणि हे पण.
हे काय माहितीये तुला? पेन्सिल. ठीक आहे.
हे पण.
अरे हे काढायचं नाही असं. हे बघ, हे जे आहे ना, अरे बापू, बापू. हे बघ, हे जे आहे ना, हे इथं लावायचं. ठीक आहे.